संताच्या वाटेने गेल्या जीवनात कुठंच गुंतागुंती येणार नाही. अभंगाच्या द्वितीय
येणेची पंथे चालू जाता, येणेचे पंथे चालू जाता, येणेची पंथे चालू जाता, येणेची पंथे चालू जाता. पडे गुंता कोठे न पडे गुंता कोठे येणेची पंथे चालू जाता, येणेची पंथे चालू जाता.
वा बात है. येण्याची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. जीवनात साधूची संताची संगत जर केलो तर आयुष्यामध्ये कुठंच गुंतागुंती येणार नाही. साधूचं संताचं सहवास सहजासहजी प्राप्त होत नाही बाबा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, मिलना कठीण है संत का बड़भाग से पाते कही, पा गए संजोग से तो संगति मिलती नहीं. सत्संग जिनको मिल गया वो जन्म का साफल्य है, अधिकार उनका क्या कहूँ वह शहंशाह के तुल्य है. ज्याच्या जीवनामध्ये साधूची संताची संगत मिळाली महाराज, त्याचं जीवन काय होतं महाराज? बादशामय. ज्याप्रमाणे एखादी राजा सिंहासनावर बसून देशाचं राज्याचं राज्य चालवतो, त्याप्रमाणे साधू संतांच्या संगतीत आल्याच्या नंतर एवढं भाग्य आहे महाराज. आणि साधं
पतन उदार संगाचा महिमा, जय हो. पतन उद्धार संगाचा महिमा, पतन उदार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा. हे पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा. त्याचा
क्या बात है. काय षडजा तयार आहे बाबा तुमचा. एक एक पेक्षा एक आहेत महाराज. हे संतांच्या संगतीत ताकद आहे, हे कुठं सापडत नाही महाराज. खरंच ज्या कीटकाच्या संगतीमध्ये कीटक भिंगुर्डीचे संगती तात्काल पालटे देहाची स्थिती, तेने धरलिया संत संगती पालटे स्थिती या देहाची. कारण कीटक भिंगुर्डीच्या संगती, भिंगुर्डीच्या संगतीमध्ये एक आळी त्या भिंगुर्टीच्या संगतीमध्ये गेल्याच्या नंतर ते भिंगुर्टी त्या आळीला टोचा मारून टोचा मारून टोचा मारून तिला भिंगुर्टीमय बनवते. ती आळी स्वतःच देह विसरून जाते बाबा. ती आळी स्वतःला देह, ती आळी आहे का मी भिंगुर्टी आहे, ती स्वतःला भिंगुर्टीमय बनवून घेतं. का होतं? एक आळी त्या आळीच्या संगतीमध्ये भिंगुर्टी आल्याच्या नंतर माऊली ज्ञानोबा म्हणतात कीटक भिंगुर्टीचे संगती. तसं साधूच्या संगतीत गेल्याच्या नंतर तुम्ही आम्ही काही नाही झालं तरी चालेल, पण माणूस म्हणून तरी जगू शकतो आपण. आज आमच्याकडली माणुसकी हरवली महाराज. काय झालं, एक भिकारी एका राजाच्या घरासमोर जात होता बाबा, आणि तो दोन चार दिवसापासून भिकारी उपाशी होता महाराज. दया नावाचा किती दयानिधी संत ते, कारण आम्हाला माणूस म्हणून जगायचं आहे. दया नावाचा अंगातून गुण संपत चालला महाराज. मग ते राजा, त्या राजाच्या घरासमोर एक मुलगा भिकारी जात होता. जात असताना घर खूप मोठं दिसलं, श्रीमंती दिसली त्या राजाची. आणि त्या भिकाऱ्यानं दरवाजासमोर थांबलं आणि त्या राजाला ओरडायला चालू केला, ओ मालक. त्यानं एकदा सोडून दोनदा तीनदा आवाज दिला महाराज, ओ मालक. त्या राजानं ऐकून न ऐकल्यासारखं केलं महाराज. मग प्रसंग असा आला, एकदा दोनदा तीनदा आवाज दिल्याच्या नंतर ते भिकारी काय जात नव्हता. पुन्हा एकदा आवाज दिला, ओ मालक म्हटल्याच्या नंतर ते म्हटला आता हे अशानं काय जाणार नाही. ते राजा बाहेर आला, म्हटला काय रे म्हटला, काय रे म्हटल्याच्या नंतर दया नावाचा आमच्यातून गुण संपत चालला बाबा. ते म्हटला मालक मी दोन चार दिवसापासून उपाशी आहे हो, माझ्या पोटाला काहीतरी अन्न खाऊ घातलं तर बरं होईल, माणूस म्हणून जगता आलं पाहिजे समाजामध्ये. तो म्हटला मला दोन चार दिवसापासून मी उपाशी आहे हो, मला खायला काय नाही, थोडीशी एक चतकोर भाकर दिलं तर चांगलं होईल म्हटला. तो म्हटल्याच्या नंतर प्रसंग असा आला, त्या राजानं म्हटलं या घरामध्ये तुला वाढण्यासाठी कोणी नाही म्हटला, जा समोरच्या घरी म्हटलं. या घरामध्ये तुला वाढण्यासाठी या घरात कोणी माणूस नाही, जा समोरच्या घरी म्हटल्याच्या नंतर प्रसंग असाला, बारकाईने लक्ष द्या. तो म्हटला, त्या भिकाऱ्यानं म्हटलं राजा एक बोलू का म्हटलं. त्या राजानं म्हटलं बोल, काय बोलायचं तुला. तो म्हटला या घरामध्ये माणूस नाही म्हणताय, दोन मिनिटासाठी तुम्हीच माणूस व्हा ना. दया नावाचा गुण संपत चालला महाराज. दोन मिनिटासाठी तुम्हीच माणूस होऊन भाकर द्या ना म्हटलं.
आज माणूस होता येत नाही आम्हाला, ही शोकांतिका आहे महाराज. आम्ही एकूण एकाबद्दल तिरस्कार, द्वेष भावना कशासाठी महाराज? मत्सर एकोप्यानं वागलं पाहिजे. एक जर झालात तर गावात संकटाची तुमच्या कुठल्याच गोष्टीत संकट येणार नाही महाराज. हे संतांनी दाखवलेला मार्ग आहे महाराज. अरे धर्मसत्ता आणि राजसत्ता एकत्रित चालत होती जुन्या काळामध्ये. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये तुकोबारायांच्या साधूच्या संगतीमध्ये छत्रपती शिवराय येऊन बसत होते महाराज कीर्तनाला समोर. पण आमच्या तरुणांना लाज वाटते महाराज, का समोर यावं वाटत नाही? स्वामी विवेकानंदांनी केलेले वाक्य आहे, तरुण कोणाला म्हणावं? तेजस्विता, तपस्विता, तत्परता ज्याच्या अंगी आहे त्याला म्हणावं तरुण. ज्याच्याकडे आमच्याकडे तेज नाही, तप नाही, दान नाही, बसलं की किती वेळ उठ्यावर, कोणाला म्हणावं तरुण? आमचे माऊली म्हणतात, जगन्नाथांना पाटील म्हणतात की बाबा आजचा तरुण धरून आणावा लागतो. ही शोकांतिका आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आजच्या तरुणाला आम्हाला धरून आणावं लागतं, ही शोकांतिका आहे. आम्ही धरून आणलं होतं पिपरीहून एकदा, इकडून नडू लेडा. प्रसंग असा आहे महाराज, काय करणार, घरात संस्कार लावा लेकरांना. मी ज्या हॉस्टेलमध्ये शिकत होतो बाबा, त्या हॉस्टेलवर नचिकेता माझ्या हॉस्टेलचं नाव होतं आणि सूत्र लिहिलं होतं. ते सूत्र सर्वांनी जीवनामध्ये बांधून घ्या. स्वाध्याय परिवाराचं हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलवर एक वाक्य लिहिलेलं होतं, संस्कार अधिक शिक्षण बरोबर मानव. तुम्हाला संस्कार अगोदर मुलाला लावा, संस्कार लावलात तर अगोदर त्याचं शिक्षण पूर्ण होईल. जर शिक्षण घेऊन गेला तर मुलांना आजकाल मायबाप वृद्धाश्रमात टाकायला तो महाराज. आज म्हातारी म्हाताऱ्याला वेगळं पडायचं कारण काय? फक्त संस्काराची अपूर्णता. संस्कार लावा लेकरांना. तुम्ही डॉक्टर केलात, इंजिनियर केलात, खासदार केलात, आमदार केलात, याला किंमत नाही महाराज. तो माणूस म्हणून किती समाजाच्या उपयोगाला आला, त्याच्या जीवनाला कृतार्थता आहे, त्याच्या जीवनाला धन्यता प्राप्त आहे. मार्ग आहे, योग मार्ग आहे. हे सगळे सिद्धांत संतांनी मोडून काढून एक सजोळ मार्ग दाखवला अभंगाच्या तृतीय चरणात वर्णन केलं.
मोडोनिया
जय हो.
नानामते मोडोनिया नानमते मोडोनिया नानामते मोडोनिया नानामते मोडोनिया
किती जणाला वाटतं कीर्तन आता बंद व्हावं? हातवर करा बरं. कोणालाच वाटणार? पोतगल्ला का ओल बी लेवल इडा, कारण कीर्तनात एवढं मग्न झालं पाहिजे. चला सर्वांनी थाट बसा. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण एक वेळेस भजन घेऊ. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा आणि मी भजन ज्यावेळेस म्हणेल टाळ्या वाजवा, मुखाने भगवंताचं नाम घ्या. शेवटचा एक दृष्टांत सांगून समारोपाकडे जाऊ. तू ले रे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. म्हणा सर्वांनी, म्हणा म्हणा सर्वांनी. तू ले रे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
बोला बोला.
हात वर करा हात. आ तू ले रे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
नाम विठ्ठल पांडुरंगा.
पांडुरंगा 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 पांडुरंगा.
हे पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा.
हे पांडुरंगा पांडुरंगा
विठ्ठल पांडुरंगा, तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
विठ्ठल पांडुरंगा. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठला. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.